नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
मुकुंदनगर परिसरातील भटक्या कुत्र्यांचा वाढता त्रास, सामाजिक कार्यकर्ते समीर शेख यांची महानगरपालिकेकडे तक्रार. मुकुंदनगर परिसरातील भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले असून परिसरातील लहान मुलांच्या सुरक्षिततेसह रात्रीच्या वेळेच्या शांततेवरही त्याचा परिणाम होत आहे. सामाजिक कार्यकर्ते समीर शेख यांनी अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे या समस्येबाबत तक्रार केली आहे. शेख यांनी आपल्या तक्रारपत्रात नमूद केले आहे की भटक्या कुत्र्यांमुळे शाळेत जाणाऱ्या मुलांपासून ते सामान्य नागरिकांपर्यंत सर्वांनाच त्रास होत आहे. तसेच रात्री या कुत्र्यांच्या भुंकण्याच्या आवाजामुळे झोपेच्या समस्या देखील निर्माण होत आहेत. त्यांनी तातडीने या प्रकरणी महानगरपालिकेकडून उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. महानगरपालिकेने या समस्येवर लवकरच तोडगा काढण्याचे आश्वासन देखील दिले आहे.
आज आम्ही प्रभाग क्रमांक तीन मुकुंदनगरमधून समीरभाई यांच्या अध्यक्षतेखाली अ, आयुक्त साहेब यांना निवेदन देण्यासाठी आज महापालिकेत आलो होतो. मुकुंदनगरमध्ये भटके कुत्रे जे आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि आज सकाळी त्यांनी लहान मुलांवरती हल्लासुद्धा केला. तर याची गंभीरता आम्ही आयुक्त साहेबांना आत्ता व्हिडिओमध्ये दाखवली आहे, त्यांना व्हिडिओसुद्धा दाखवला आहे आणि त्यांनी आम्ही त्याच्यावरती कारवाई करू म्हणून असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. पण भविष्यात जर काही गंभीर घटना त्या ठिकाणी घडली तर याला जबाबदार कोण राहणार, त्यासाठी आज आम्ही आयुक्त साहेबांनाही ते सांगितलं आहे. आणि जर भविष्यात पुढं काही काही दुर्घटना जर घडली तर ते सगळे कुत्रे पकडून आम्ही महापालिकेत आणून सोडणार आहोत. या.